नमस्कार मित्रांनो, तुमच्या राशीनुसार जाणून घ्या तुमचे इष्टदेव कोण आहेत. कधी विचार केला आहे का की कोणत्या देवीदेवतांची कृपा तुमच्या जीवनावर विशेष रूपाने असते? कोणत्या देवतेची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यात अडथळे दूर होऊन सुखसमृद्धी आणि यशाची द्वारे उघडली जातील? हिंदू धर्मात 33 कोटी देवीदेवता आहेत, पण तुमच्यासाठी योग्य इष्टदेव कोण हा प्रश्न अनेकांना सतावतो. प्राचीन ग्रंथ आणि ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या राशी आणि ग्रहांच्या प्रभावानुसार प्रत्येक व्यक्तीसाठी एक विशिष्ट इष्टदेव असतो, ज्यांची उपासना केल्यास जीवन अधिक आनंददायक आणि शुभफलदायी बनते. आजच्या या अद्भुत प्रवासात तुमच्या राशीनुसार तुमचे इष्टदेव कोण आहेत आणि त्यांच्या कृपेसाठी कशी पूजा करावी. अग्निपुराणात देखील म्हटले आहे की आपल्या राशीनुसार देवीदेवतांची पूजा केल्याने लवकरच शुभ फल प्राप्त होते. म्हणूनच हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या महत्त्वपूर्ण माहितीचा लाभ मिळू शकेल. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 1. मेष राशी. मेष राशीच्या लोकांचा स्वामी मंगळ ग्रह आहे, जो साहस आणि ऊर्जा यांचे प्रतीक मानला जातो. या राशीचे इष्टदेव भगवान हनुमान आणि भगवान श्रीराम आहेत. श्रीराम आणि हनुमानजींची पूजा केल्याने मेष राशीच्या लोकांना त्यांच्या कार्यात यश आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. याशिवाय माता शैलपुत्री आणि माता सरस्वती देखील यांचे प्रिय देवी आहेत. जर मेष राशीचे लोक नियमितपणे हनुमान चालीसा पठण करतील किंवा मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन पूजा करतील तर ते जीवनातील सर्व अडचणींवर मात करू शकतात आणि यशस्वी होऊ शकतात. 2. वृषभ राशी. वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे, जो प्रेम आणि सौंदर्याचा कारक मानला जातो. या राशीच्या लोकांसाठी माता दुर्गा इष्टदेवी मानल्या जातात. दुर्गा माता यांची पूजा केल्याने वृषभ राशीच्या लोकांना प्रेम, सौहार्द आणि समृद्धी यांचे आशीर्वाद मिळतात. याशिवाय देवी लक्ष्मी आणि देवी ब्रह्मचारिणी देखील या राशीच्या पूजनीय देवी आहेत. या राशीचे प्रमुख देवता भगवान विष्णू आहेत.
जर वृषभ राशीचे लोक नियमितपणे माता लक्ष्मीची पूजा करतील तर त्यांना सुख आणि समृद्धी मिळेल. विशेषतः शुक्रवारी लक्ष्मी माता आणि दुर्गा देवीची आराधना केल्यास आर्थिक स्थैर्य आणि मानसिक शांतता मिळते. 3. मिथुन राशी. मिथुन राशीचा स्वामी बुध ग्रह आहे, जो बुद्धिमत्ता आणि संवाद कौशल्याचे प्रतीक आहे. या राशीच्या लोकांचे इष्टदेव भगवान गणपती आणि भगवान विष्णू आहेत. भगवान गणेश हे विघ्नहर्ता मानले जातात आणि त्यांचे आशीर्वाद घेतल्याने मिथुन राशीच्या लोकांचे ज्ञान आणि बुद्धिमत्ता वाढते. याशिवाय माता चंद्रघंटा आणि माता भुवनेश्वरी देखील यांचे पूजनीय देवी आहेत. बुधवारी भगवान गणपतीची पूजा विशेष लाभदायक मानली जाते. गणेश चालीसा पठण आणि बुध ग्रहाच्या शांततेसाठी हिरव्या रंगाचा अधिकाधिक वापर केल्यास मिथुन राशीच्या लोकांचे सर्व कार्य यशस्वी होऊ शकतात. 4. कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी चंद्र ग्रह आहे, जो मन आणि भावना नियंत्रित करतो. या राशीच्या लोकांचे इष्टदेव भगवान शिव आहे. शिवजींची पूजा केल्याने कर्क राशीच्या लोकांना मानसिक शांती, भावनिक स्थैर्य आणि आध्यात्मिक शक्ती मिळते. याशिवाय देवी काली आणि माता सिद्धिदात्री देखील या राशीच्या पूजनीय देवी आहेत. सोमवारी भगवान शिवाची पूजा करणे आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करणे कर्क राशीच्या लोकांसाठी अत्यंत लाभदायक मानले जाते. 5. सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी सूर्य ग्रह आहे, जो आत्मविश्वास आणि यशाचे प्रतीक आहे. या राशीच्या लोकांचे इष्टदेव भगवान हनुमान आणि देवी गायत्री आहेत. हनुमान चालीसा पठण केल्याने या राशीच्या लोकांना साहस आणि शक्ती प्राप्त होते. गायत्री माता यांच्या पूजेमुळे मानसिक आणि आध्यात्मिक शक्ती वाढते. माता पीतांबरा आणि माता कालरात्री यांची आराधना देखील लाभदायक आहे. रविवारी सूर्यदेवाला अर्घ्य म्हणजेच पाणी अर्पण केल्याने आरोग्य आणि यश मिळते. 6. कन्या राशी. कन्या राशीचा स्वामी बुध ग्रह आहे. या राशीच्या लोकांचे इष्टदेव भगवान गणपती आणि भगवान विष्णू आहेत. देवी दुर्गा आणि माता श्वरी यांची पूजा लाभदायक ठरते. देवी लक्ष्मी आणि माता सरस्वती यांच्या कृपेने आर्थिक स्थिरता मिळते. बुध ग्रहाच्या संतुलनासाठी बुधवारी गणपतीची पूजा करा. 7. तूळ राशी. तूळ राशीचे स्वामी शुक्र ग्रह आहे. या राशीचे इष्टदेवी माता दुर्गा आहेत.
दुर्गा माता यांच्या पूजेमुळे जीवनात संतुलन, शांती आणि समृद्धी मिळते. देवी लक्ष्मी, देवी ब्रह्मचारिणी आणि श्री विद्या यांची पूजा देखील फायदेशीर ठरते. शुक्रवारी लक्ष्मी मातेची आराधना करून सफेद फूल अर्पण करावे. 8. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे. या राशीचे इष्टदेव भगवान हनुमान आणि भगवान राम आहे. हनुमान आणि श्रीराम यांच्या पूजेमुळे वृश्चिक राशीच्या लोकांना साहस, संरक्षण आणि यश मिळते. देवी काली आणि माता सिद्धिदात्री यांच्या पूजेमुळेही लाभ होतो. मंगळवारी हनुमान चालीसा पठण केल्याने शुभ फळ मिळते. 9. धनु राशी. धनु राशीचा स्वामी गुरु बृहस्पती ग्रह आहे. या राशीचे इष्टदेव भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची पूजा केल्याने जीवनात समृद्धी आणि ज्ञान मिळते. गुरुवारी भगवान विष्णूची आराधना केल्याने मनोकामना पूर्ण होतात. 10. मकर राशी. मकर राशीचा स्वामी शनी ग्रह आहे. या राशीचे इष्टदेव भगवान हनुमान आणि भगवान शिव आहे. शनिवार हनुमानजीची पूजा करावी. माता काली आणि सिद्धिदात्री देवींची आराधना केल्यास आध्यात्मिक प्रगती होते. 11. कुंभ राशी. कुंभ राशीचा स्वामी शनी ग्रह आहे. या राशीचे इष्टदेव भगवान हनुमान आणि भगवान शिव आहे. शनिवारी हनुमानजीची पूजा केल्यास शक्ती, स्थैर्य आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. 12. मीन राशी. मीन राशीचा स्वामी बृहस्पती गुरु ग्रह आहे. या राशीचे इष्टदेव भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आहे. गुरुवारी भगवान विष्णूची पूजा केल्याने ज्ञान आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. जन्म महिन्यानुसार इष्टदेव. जर तुम्हाला तुमची राशी माहीत नसेल तर जन्म महिन्यानुसार इष्टदेव याप्रमाणे असतील. जानेवारी, नोव्हेंबर भगवान शिव किंवा गणपती. फेब्रुवारी भगवान शिव. मार्च, डिसेंबर भगवान विष्णू. एप्रिल, सप्टेंबर, ऑक्टोबर गणपती. मे, जून माता भगवती. जुलै भगवान विष्णू आणि गणपती. जन्मवारानुसार इष्टदेव. ज्यांना जन्मवार माहीत आहे पण वेळ माहीत नाही, साठी इष्टदेव याप्रमाणे असतील. रविवार भगवान विष्णू, सोमवार भगवान शिव, मंगळवार भगवान हनुमान, बुधवार भगवान गणपती, गुरुवार भगवान शिव, शुक्रवार माता लक्ष्मी, शनिवार भगवान भैरव. जन्मकुंडलीनुसार इष्टदेव. ज्यांना जन्मवेळ माहीत आहे त्यांच्यासाठी जन्मकुंडलीतील पंचस्थान पूर्वजन्मातील संचित कर्म, ज्ञान, धर्म आणि इष्टदेवता दर्शवते. अरुण संहितेनुसार माणसाच्या पूर्वजन्मातील कर्मानुसार ग्रह आणि देवता त्याला शुभशुभ फल देतात. तुमच्या इष्ट देवतेची योग्य आराधना केल्याने जीवनात यश, सुख आणि समृद्धी येते. मित्रांनो, आपल्या राशीनुसार आणि श्रद्धेनुसार योग्य इष्टदेवाची आराधना केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. प्रत्येक ग्रह आणि देवतेचे आपले महत्त्व असते आणि त्यांची कृपा मिळवण्यासाठी योग्य श्रद्धा आणि भक्ती आवश्यक असते. आपल्या इष्टदेवाची नित्यपूजा, मंत्रजप आणि सेवा केल्यास जीवनातील अडथळे दूर होतात आणि आत्मविश्वास, मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. आपण आपल्या श्रद्धेने आणि प्रेमाने देवाची उपासना केली तर नक्कीच त्यांचा आशीर्वाद आपल्या जीवनावर राहील. आशा आहे या माहितीने तुम्हाला तुमच्या इष्टदेवाची आराधना करण्याचा योग्य मार्ग मिळाला असेल. जर तुम्हाला हा विषय उपयुक्त वाटला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या इष्ट देवतेच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख, शांती आणि भरभराट नांदू दे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.